नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, अ, बरेचसे मला काही लेटर्स येतात, बरेचसे मला काही कमेंट्स येतात माझ्या इन्स्टा I डीवर की सर आम्हाला अ, लेखक आहोत आम्ही, आमच्याकडे आम्हाला लिखाण करायचं आहे, आम्ही अ, चांगल्या गोष्टी आहेत माझ्याकडे, खूप चांगली स्टोरीज आहेत, खूप जबरदस्त मी कवी आहे, खूप छान गाणी आहेत, याचं काय करू, याचा याच्यासाठी आम्हाला प्रोड्युसर मिळत नाही आहे, याच्यासाठी आमची गाणी कोणी घेत नाही आहे, आमचे फिल्म्स कुठं लागत नाही आहे, तर आम्ही काय केलं पाहिजे, आम्हाला डायरेक्टरपर्यंत कसं पोचायचं आहे, आम्हाला निर्मात्यापर्यंत कसं पोचायचं आहे, आमचा सिनेमा कोण घेईल का, कोणी करेल का? तर याच गोष्टींवर, याच विषयावर बोलण्यासाठी आज मी तुमच्यासमोर या ठिकाणी आलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, एक साधी गोष्ट आहे, मी नेहमी सांगत असतो की गाणी लिहिणे किंवा चित्रपट लिहिणे किंवा स्टोरी लिहिणे, तसं म्हणायला गेलं तर हा बिन भांडवली धंदा आहे. कारण याच्यामध्ये भांडवल काय लागत नाही. सगळ्यांना डोकं असतं, तुम्हाला जसं डोकं आहे, बाकी मलाही डोकं आहे, त्यालाही डोकं आहे, त्यालाही डोकं आहे, सगळ्यांना डोकं आहे. प्रत्येकाच्या डोक्यात काही ना काही कल्पना येत असते, काही ना काही स्टोरीज येत असतात आणि आपण त्या स्टोरीज, त्या कल्पना आपण फक्त पेपरवर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. <clears throat> जरी हा प्रयत्न केला तरी नुसता आपल्या डोक्यात आलेली कल्पना आपण पेपरवर मांडली तर ते योग्य आहे का, तर ते योग्य असेल तर मग त्याचं पुढे काय होणार, हे काही टार्गेट लोकांसमोर नसतं. त्याच्यामुळे जे लेखक आहेत या सगळ्या लोकांना मी एक विनंती करणार आहे मित्रांनो की तुम्हाला सिनेमा लाईनमध्ये यायचं, मी स्पेशली सिनेमाबद्दल बोलतोय, कारण तुम्हाला सिनेमा लाईनमध्ये जर यायचं असेल तर एक चांगला लेखक होण्याचे जे गुण लागतात ते सगळ्यात पहिल्यांदा मी तुमच्यासोबत शेअर करतोय. चांगला तुम्हाला लेखक व्हायचा असेल तर तुम्हाला चांगला वाचक होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही दर्जेदार पुस्तकं वाचा, चांगल्या गोष्टी वाचा, चांगल्या स्टोरीज वाचा, चांगले लेखक त्यांचे त्यांची भाषाशैली काय आहे याचा अभ्यास करा आणि नंतरच स्वतः काही लिहायचं तर लिहा. कल्पना येतात आणि जातात, स्टोरी येतात आणि जातात. आपल्याला एकदा स्टोरी आपल्या डोक्यात आली ती वर्षानुवर्षे आपल्याकडे राहतेच, त्याच्यामुळं त्याच्यापासून भिण्याचं काहीच कारण नाही आहे. परंतु जेव्हा कुठे तुम्हाला चांगली लिखाणशैली येईल तेव्हा तुम्ही ते करण्याचा प्रयत्न करा, त्याच्याशिवाय तुम्ही करू नका. जेव्हा कधी तुम्हाला वाटेल की हा मी आता चांगलं लिहू शकतो तेव्हाच लिहा, तोपर्यंत लिहू नका. पहिली एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही जे सिनेमा लिहिण्याचं तज्ज्ञ जे टेक्निक आहे, ते तंत्र आहे, आधी ते शिकून घ्या. कारण बरीचशी लोकं आता माझ्याकडे येतात, ते दाखवतात सर आम्ही स्टोरी लिहिली, हा पिक्चर लय भारी होईल, लय भारी स्टोरी आहे माझ्याकडे. आणि जसं कथा कादंबरी लिहितात तसे दहा बारा पानं लिहून त्यांनी आणलेली असतात किंवा दोनशे तीनशे पानं लिहिणारे सुद्धा लोकं आहेत. अख्खं एवढे लिहितात आणि म्हणतात ही माझी स्टोरी आहे. तर त्यांना माझं हे सांगणं की आधी तंत्र शिका, आधी फिल्म रायटिंगचं तंत्र शिका, फिल्म लिखाणाचं तंत्र शिका. ते फिल्म लिखाणाचं तंत्र काय असतं की सिनेमा रायटिंगमध्ये तीन प्रकार असतात. सगळ्यात पहिल्यांदा तर सगळ्यात पहिली एक तुमची वन लाईन पाहिजे, म्हणजे तुमची बेसिक स्टोरी काय आहे त्याची सुरुवात त्याची करा, ती सुरुवात लिहून काढा, ती स्टोरी काय आहे.
की तुमची काय स्टोरी आहे, या या स्टोरीमध्ये काय काय होणार आणि ते जास्तीत जास्त तीन ते चार पानामध्येच ते लिहून काढा, त्याच्यापेक्षा जास्त लिहू काढू नका. कारण या सिनेमाची सुरुवात अशी होणार आहे, मध्ये असं होणार आहे आणि एंड असं होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा व्यवस्थित विचार करा आणि त्याच्यानंतरच लिहायला घ्या, तोपर्यंत लिहू नका. नाहीतर अनेक लोकं अशी आहेत की येते तसं लिहित जातात लिहित जातात, मग त्याच्यात दोनशे पानं होतात, तीनशे पानं होतात की दोन पानं होतात, ह्याचा विचार करत नाही. त्यांच्यामुळं त्या स्टोरीला काही आगापिचा मागं पुढं काही राहत नसतं. त्याच्यामुळं त्याचा आधी अभ्यास करा. स्टोरी लिहिताना तुम्हाला स्टार्ट कशी झाली पाहिजे, एंड कसं झालं पाहिजे आणि मध्ये काय पाहिजे याचं एक रफ नोट काढा आणि त्याच्यानंतरच लिहायला गेला. एक घ्या, एक झालं, एक झालं. दुसरी बाज, जेव्हा तुम्ही स्टोरी लिहिता त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा सिनेमाचा तज्ज्ञ तुम्हाला तंत्र कळत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तर सिनेमाला लिहितो कसा, लिहितात कसा, तर पटकथा तुमची खूप महत्त्वाची असते. सिनेमाचं screenplay आपण त्याला म्हणतो. तर screenplay लिहिना लिहिण्यासाठी शिका की screenplay मध्ये काय असतं की हे तुम्ही स्टोरी लिहिली तर ही स्टोरी जाणार कशी आहे, तर पहिला सीन कुठला असणार आहे, दुसरा सीन कुठला असणार आहे, तिसरा सीन कुठला असणार आहे, चौथा सीन कुठला असणार आहे आणि पाचवा सीन कुठला असणार आहे आणि सिनेमाचा एंड कसा असणार आहे, असे सीन्स लिहिले जातात. त्याच्यामध्ये सुद्धा सब सीन्स असतात. तर याचा जरा अभ्यास करा. हे अभ्यास करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही आजकाल इंटरनेटवर खूप सारे screenplay, चांगले चांगले चित्रपटाचे screenplays तुम्हाला मिळतात, ते अपलोड करा, त्यांना सर्च करा किंवा कुठल्या तरी चांगल्या लेखकाकडे जाऊन त्यांच्या हाताखाली शिका आणि त्यांच्याकडनं ते screenplay वाचायला घ्या, त्यांच्या स्टोरी वाचायला घ्या. त्याच्यानंतरच तुम्हाला कळेल की screenplay कसा लिहितला जातो, screenplay मध्ये काय असतं. कारण screenplay लिहिण्यासाठी तुम्हाला फक्त एवढंच की तुम्हाला लिखाण आलं पाहिजे असं नाही आहे. तर screenplay लिहिण्यासाठी तुम्हाला कॅमेरा अँगल्स कसे असतात, कॅमेरा कुठले वापरतात, तुमचं लोकेशन काय पाहिजे, तो दिवस आहे रात्र आहे ते लिहिता आलं पाहिजे, त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स कोण आहे, त्यांची हावभाव काय असेल, तुमचं कॅमेऱ्याचं प्रोसेसिंग काय असेल, ह्या अनेक गोष्टी आहेत screenplay साठी. screenplay असं नाही की फक्त सीन लिहिले ते ह्याच्यामागे ह्याच्यामागे एक, पण पुढं काय, पण सीन नुसते लिहिण्याच्या मागे सुद्धा आहे ना तुम्हाला कॅमेरा अँगल्स आणि कॅमेराचं ठेवण, कॅरेक्टरायझेशन ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजे तरच तुम्ही चांगले screenplay रायटर होऊ शकता, अन्यथा ते शक्य नाही. म्हणून त्याच्यासाठी सुद्धा शिकणं खूप गरजेचं आहे. कोणाकडे तरी जाऊन तुम्ही नक्की शिका ज्याच्याकडनं तुम्हाला ह्या गोष्टी शिकता येईल. पहिला झाला स्टोरी, दुसरी झाली screenplay, तिसरा तो तो येतो तो म्हणजे तुमचा डायलॉग्स. डायलॉग्स खूप महत्त्वाचे असतात मित्रांनो. डायलॉगसाठी तुम्हाला उत्तम भाषाशैली त्याचं ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. ते भाषाशैली तुम्हाला अवगत पाहिजे. सगळ्याच प्रकारच्या भाषा, म्हणजे आपण मराठी बोलतो पण मराठी मराठीमध्ये सुद्धा अनेक लहेजे असतात. मराठीमध्ये कोणी गावरान मराठी बोलतं, कोणी मुंबई मराठी बोलतं, कोणी पुणेकरांची मराठी बोलतं, कोणी विदर्भातली मराठी बोलतं, कोणी कोकणातली मराठी बोलतं. प्रत्येकाचा लहेजा, प्रत्येकाची एक स्टाईल वेगळी आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याचा अभ्यास पाहिजे आहे आणि त्याच्यातले शब्द कुठले वापरतात ते शब्दसुद्धा तुम्हाला आले पाहिजेत, तरच त्याच्यामध्ये काहीतरी मजा येते. त्याच्यामुळं त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. खूप थोडक्यात सांगतो, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल.
एक तर सगळ्यात पहिले तुम्ही स्टोरी बघा, काय स्टोरी आहे ती प्रॉपर लिहून काढा आणि दोन दोन तीन पानातच लिहून काढा. दुसरं screenplay, त्याचा अभ्यास करा, कोणाकडनं तरी अभ्यास करून तो screenplay लिहिण्याचं शिका. आणि डायलॉगसाठी भाषाशैली खूप महत्त्वाची आहे, शब्दांचं नॉलेज खूप महत्त्वाचं आहे, ते शिका. आणि त्याच्यानंतरच एक संपूर्ण सिनेमा बनतो. आणि तो सिनेमा बन बनल्यानंतर तुम्हाला प्रोड्युसर शोधायचे असतात किंवा डिरेक्टर शोधायचे असतात. डिरेक्टरपेक्षा तुम्ही प्रोड्युसर शोधायचे. मग एक सिनेमा ज डिरेक्टर किंवा प्रोड्युसर कसे मिळतील हा एक मोठा लोकांना प्रश्न असतो. तर मित्रांनो, सिम्पल गोष्ट आहे, तुम्हाला जर प्रोड्युसर शोधायचे आहेत तर तुम्ही डिरेक्टर्स आधी शोधा. जेवढे डिरेक्टर्स त्यांना शोधा, त्यांना शोधून त्यांना सांगून ठेवा की बाबा माझ्याकडे अशी अशी स्टोरी आहे. तुम्ही एका एक तुम्ही काय होतं की एकच स्टोरी घेता आणि दहा लोकांकडे फिरता, तसं करू नका. तुमच्याकडे दहा स्टोऱ्या पाहिजे आहेत आणि भले तुम्ही दहा लोकांकडे फिरा, म्हणजे हे त्या त्याची आवड ही आहे, त्याची आवड ती आहे, तर मी कुठलीही स्टोरी देऊ शकतो. त्याच्यामुळे हे फक्त लिहित बसणं, screenplay करणं, डायलॉग लिहिणं हे करू नका. फक्त वन लाईन करून तयार ठेवा. तुमच्याकडे दहा स्टोऱ्या पाहिजे आणि तुम्ही कुठल्याही निर्मात्याकडे जाता, कुठल्याही डिरेक्टरकडे जाता, त्यांना ते ऐकवा की माझ्याकडे ह्या या पद्धतीचे डा स्टोरीज आहेत. आणि ह्या एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे, ही तुम्ही जेव्हा वन लाईन लिहाल तर ती वन लाईन आधी तुम्ही रजिस्टर्ड करून घ्या. आधी तुम्ही रजिस्टर करून घ्या. रजिस्टर करण्यासाठी तुम्हाला चित्रपट महामंडळ आहे किंवा म मुंबई रायटर असोसिएशन आहे, ह्या दोन ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. तर तिथं तुम्ही तुमचं स्वतःचं रजिस्ट्रेशन करून तिथे तुम्ही तुमची स्टोरी रजिस्टर करू शकता आणि नंतरच लोकांना दाखवा, अन्यथा ती स्टोरी कोणीही चोरू शकतं, असं होऊ शकतं. त्याच्यामुळे तुमची गाणी असतील किंवा स्टोरी असेल तर तिथे जाऊन आधी स्वतःला तुम्ही रजिस्टर करून घ्या आणि तुम्ही मगच तुम्हाला त्याच्यामध्ये पुढं काम करता येईल. त्याच्यानंतर डिरेक्टर शोधा, प्रोड्युसर शोधा, हे तुम्हाला शोधावं लागतात. डिरेक्टर कसे शोधायचे, प्रोड्युसर कसे शोधायचे हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. पण मला असं वाटतं की आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. जे नवीन लोकं आहेत, ज्यांना लिखाण क्षेत्रामध्ये यायचं आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. मित्रांनो, असेच काही फिल्मी गप्पा चित्रपटाबद्दल मी नेहमीच या चॅनलमध्ये सांगत असतो. तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि तुम्हाला काहीही डाऊट असेल तर jituwaikar नावाचा माझा इन्स्टा I D आहे, त्याच्यावर जा, त्याच्यावर मला डी एम करा, तुमचे प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नाची उत्तरं मी नक्कीच देईल. पुढच्या एपिसोडमध्ये काहीतरी नवीन छानसं घेऊन नक्की भेटणार आहे. बाय.